घोड्यांच्या शर्यती लावून घोड्यांना मारहाण करून छळ करणाऱ्या तसेच सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या जमावावर सांगली शहर पोलिसांनी कारवाई करत गुन्हे दाखल केले आहेत. गुंड्या नाना उर्फ नितीन उत्तम पाटील, राहणार कमिटी दवाखान्यासमोर सांगलीवाडी, चालक फंट्या बाळू उर्फ दिलीप संभाजी जाधव, राहणार अष्टविनायक चौक, ज्योतिबा मंदिर रोड, सांगलीवाडी आणि 100 ते 150 इसम अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपी प्रांताधिकारी मिरज यांची कोणतीही परवानगी न घेता मायक्का चिंचणी ते सांगलीवाडी अशी 65 किलोमीटरचे अंतर कापून काही घोड्यागाड्या आणि लोक गुरुवारी 1:30 वाजण्याच्या सुमारास अंगावर गुलाल उधळून तसेच त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीवर उभे राहून बँक चौक सांगलीवाडी येथे आले. ते मोठमोठ्याने ओरडून सार्वजनिक रस्त्यावर बेदरकारपणे भरधाव वेगानं वाहन चालवून त्यांनी सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण केला. तसेच घोडागाडीला दोन्ही साईडनं मोटरसायकलस्वार जबरदस्तीनं ओढून घोड्याच्या तोंडाला फेस येईपर्यंत त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त त्यांना जबरदस्तीने ओढून पळायला लावून आणि त्यांना चाबकाने मारून त्यांचा छळ करीत असताना सांगली शहर पोलिसांना मिळून आले आहेत. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Jaywant Prataprao Esade यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.